किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे पोटाला गारवा भेटायसाठी सरबत. तर इथे मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, दोन चमचा गूळ घेतलेला आहे, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, इथे इथे मीठ घेतलेलं आहे, काला मीठ घ्या. इथे अद्रक टाकायचं आहे पण मी टाकणार नाही, छोटी मुलं पिणार आहेत. इथे साखर घेतलेली आहे एक चमचा आणि इथे आपल्याला थंडा बर्फ घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. पाणी टाकायचा, दोन चमचा पाणी टाकलेलं आहे.
One.
इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण ग्लासमध्ये ओतून घ्यायचं. इथे ग्लासमध्ये आपण ओतून घ्यायचं. छान असा बघा पुदिन्याचा आणि गुलाचा सरबत झालेला आहे. आपल्या पोटाला थंडावा मिळायला एकदम थंडा थंडा झालेला आहे. गुलाचा आणि पुदिन्याच्या पाण्याचा थंडागार असा सरबत झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच पित राहा. धन्यवाद.